पोट आहे सगळं काय तरी त्यांनी लेकेबाईचे शिक्षण व्यवस्थित केलंय.
आता 12वी शिकलेली
हा, तुम्हाला आहे का लगीन करून घ्यावं लागेल.
नाही, घेऊ ना, घेऊ ना, लगीन करू आम्ही हा.
आणि तेवढं लग्न त्यांच्या दारात करावं लागणार आहे.
सगळं त्यांच्या दारात?
हा, लग्न त्यांच्या दारात करावं लागेल. ते बोलत होते 4 लाख रुपये.
म्हणजे आम्ही त्यांना 4 लाख द्यायचे?
हा.
पण हे करा ना राव, बोबाटा करू नका. आम्ही अंधारातून तुम्हाला पैसे देतो आणि दारात लग्न करून द्या फक्त. आहे ना, बोबाटा करू नका.
नाही, नाही, बोबाटा बोबाटा बिबाटा काही होणार नाही.
नाही, बोबाटा नाही व्हायचं.
ते ठरल्याप्रमाणे त्यांना 4 लाख रुपये देणे, लग्न करून घेणे. काय त्यांना कपडे बिपडे, कपडे लत्ते घ्यायचे, तुम्ही तुमचे कपडे लत्ते घ्यायचे आणि मी मध्यस्थी, माझं तुम्हाला मानपान करावं लागेल.
हा, बाबा, मोठ्या मोठ्या घरच्या लोकांची अशी परिस्थिती झाली. आता आमचं एकूण एक पोरग, चांगली परिस्थिती असताना काय हरकत नाही बाबा. पोरगी तू आयुष करणार आहे. एवढे मोठे ना आम्ही जमून घेऊ बरं का.
पण झालं सारं.
हा.
पण आता सांगतो तुम्हाला, आमची पोरगी काय वावरात काम करायला जाणार नाही.
हा.
हा, कारण पोरीला वावर माहितच नाही कसं करायचं आणि काय करायचं.
परत तुम्ही नंतर सासुरास करता पोरीला, ते काय बरोबर नाही ते.
पोरगी जाईन कसं वावरात, काय
हे, मग काय म्हणणं आहे?
हा, जमन जमन, तसं काही नाही आपलं म्हणणं.
सासुरास काय आम्ही खपून घेणार नाही बाबा.
चला, जमन जमन.
पोरग जमन म्हणतो म्हणजे काय नाही इलाज.
हा.
हा.
तयारी आहे मायावाली, मग घ्यायची करून.
पाहुणे हो, एक तर लोकाला पोरी भेटणार हाई सोरी घ्या जमून. कशाला आता लोक पोराचं हाय आता वय लागण्याचं, घ्या उरकून.
नाही तर कोण म्हणते थोड्यासाठी कशाला परत लग्न केलं?
थोड्यासाठी नाही, पोराचे नोकरीवाले पोरं पडलेत, वय होऊन गेलेत, पोरी भेटणार.
काय हरकत नाही बाबा.
हा.
आम्ही तयारी आहे बरं का बाबा, आमची तयारी आहे, आमची तयारी आहे.
पण लवकरात लवकर करा, नाही तर आमच्या इकडचे पाहुणे आमच्या लय टपून येत तुमच्या कान काय भरीत येन.
ऐक बरं का अजून, हा.
परत तुम्ही म्हणता का असं काय झालं काय नाही, ते लय आमच्या वाईट टपलेले भाऊ.
आमच्यापेक्षा आम्ही तुम्हाला सांगतो, आमच्यातले लोक एवढ्या वयाचं पोरग झाला, सोयरी काली का लोक फिंदळायचे, सोयरी काली का फिंदळायचे.
हा.
म्हणून तुम्हाला मी रानात आणलंय, गावात नाही ठेवलं.
त्याच्यामुळे तुम्हाला स्पष्ट सांगतो.
त्याच्यामुळेच आहे ना तुम्हीच बरे जमन ना?
जमन जमन.
हा.
ओके, चालते मग. या मग तुम्ही, काढू तारीख बिरीख, घेऊ उरकून मग. हा?
चला, या राम राम भाऊ.
मला फोन करा मग. हा? राम राम पाहुणे.
चला.
मान ना.
अरे, माझं लग्न जमलं. बरं झालं लग्न जमलं. पोरगी भेटत नव्हती, भेटली पोरगी.
तसं काही परिणाम होऊन देऊ का देऊ बरं का बाबा.
नाही नाही.
नाही तर लग्नाच्या अगोदर येड लग्न दवाखान्यात न्यायची पाळी येईल.
नाही नाही नाही.
हा.
तुमच्या.